नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो कार्वेच्या कराडच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आलेत भाग एकच्या मार्फत पाहिलं, परंतु अजून बैल या मैदानात दाखल होत आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हो, गाव कोणतं तुमचं?
कार्वे.
बरं बरं, आज कोणतं बैल आणलं आहे?
पावर आणि डमरू.
मित्रांनो, कार्वेचा पॉवर आलाय आणि डमरू पण आलाय बघा या कार्वेच्या मैदानामध्ये. आज गावचंच मैदान.
हो.
आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन भावाने केलं.
बर, कुठल्या खांदी पळतो पॉवर?
दोन्ही साईड बाहेर.
बर, आणि डमरू घरचंच आहे का? बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
राजुरी.
बर, आज कोणतं बैल आणलाय काय?
राजा.
राजा आला मित्रांनो राजुरीचा. आज कुणासोबत पळणार राजा, कसं काय?
बावल्या.
बाहुल्या का? कुठलं आहे हा?
शेनवडी.
शेनवडीचा बाहुल्यासोबत पळणार आहे आज. आज कशी वाटते फाटी वगैरे काय काय?
चांगले.
व्यवस्थित.
जुळ्या फाटे आहे पण चांगले.
बर, आणि मातीचं रान आहे, पूर्ण मातीचं रान. किती वेळ गटात पळणार काय कळलं नाही?
नाही अजून निघले.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. लोणीकरांचा शिवा पण दाखल झाला बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार, कसं काय आज नियोजन कुणासोबत काय?
नियोजन आज तरी बैल
चरेगावच्या बैलासोबत आहे. नाव काय त्याचं?
त्याचं काय संजय नाव.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कारुंडेचा चिक्या पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार बाबा, काय म्हणता, लांब आलाय?
नमस्कार. आलोया
बर, आज कसं काय चिक्याचं नियोजन काय?
का आता शेट करत सुद्धा आहे.
त्यांनीच केलंय का? बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
शामगाव.
बरं, आज कोणतं बैल आणलंय काय?
भैरव.
मित्रांनो, शामगावचा भैरव पण आलाय बघा या कारवीच्या मैदानामध्ये. लयच करंट आहे.
हां, आजच आहे.
आज कसं काय नियोजन?
आज नियोजन आजच म्हणजे आजच मधला फोन आहे.
बरं, आदत कोण पळणार आहे सोबत? चला शुभेच्छा. गाव कोणतं तुमचं?
मसूर वाघेश्वर.
बरं, आज कोणतं बैल आणलंय काय?
काय माहित नाही, भावानं पायरा गेला.
नाव काय जे?
शंभू.
शंभू आलाय मित्रांनो मसूरचा. आज का पायरा माहित नाही. बरं, कुठे कुठे मैदान झाले शंभूचे आत्ता?
झालेत भरपूर पेडगाव हिंद केसरी.
बर बर, कितवा नंबर केलेला?
चार नंबर.
चार नंबर केलेला. चला शुभेच्छा. दर पण दाखल झालाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. तर वाकोडे बत्तीस शिरायाचा लाल्या पण दाखल झाला बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नाव सांगा दादा तुमचं.
ऋषिकेश पाटील, पेठनाका.
गाव कोणतं?
पेठनाका.
पेटनाका. आज कोणता बैल आणलाय?
वजीर आणि नंद्या.
मित्रांनो, पेटनाक्याचा वजीर आलाय आणि नंद्या पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. आज नियोजन पायरा वगैरे कसं काय?
पैरा घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. बर, आज घरचीच गाडी पळवा असं कसं वाटलं काय? मोठं मैदान आहे
नाही, आता आमचा घरचाच साज पळवायचा.
म्हणजे यापूर्वी पळलाय का घरचा साज?
पळालाय
कुठे पळलाय कसं काय?
आपल्या ह्याला पण पळालाय पेडा आपलं ही
बरं ठीक आहे, असू दे.
कासार सेंटर.
कासार शिरंबेला पळाला. बरं बरं, आज काय अपेक्षा आहेत जोडीकडून?
काय गट पास.
शिवलाच
गुलालाची अपेक्षा
गुलाल ही मिळणारच की, सगळ्यांच्याच असते.
सगळ्यांच्याच आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. अंबेचा शिवा पण आलाय मित्रांनो. नमस्कार, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. गुरसाळे.
बरं, आज कोणता बैल आणलाय?
बबल्यान राणा.
हा बापल्या का?
हां, राणा.
आणि पलीकडचा राणा. घरचीच आहेत का दोन्ही?
हो, घरचे.
आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन बबल्याला गावचंच आहे इथलं आणि राणाला पायरा आहे.
बर, कसं वाटतंय फाटी वगैरे पाहिली?
हा, एक नंबर आहे मैदान, एक नंबर आहे.
व्यवस्थित आहे. बर, चालू सीझनला कुठं झाली मैदान काय त्याची?
हा, नागोबाला झाले आहे.
हां, किती नंबर केलेले नागोबाला?
नागोबा आठ नंबर झाला.
आठ नंबर केले. फायनलचा गोलाल घेतलं.
हो, फायनल.
चालतंय, शुभेच्छा. प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक यांचा हिंद केसरी कॉकटेल पण दाखल झाला बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, आज कसं काय नियोजन? बर, कोरेगावला एक नंबर केला त्या दिवशी. हा, चांगला पडला, मस्त पडला. आज फाटी वगैरे कशी वाटते काय? चांगली, टेबल लँडच वाटायला लागले. पूर्ण मातीचं रान आहे, मातीचं रान. चला शुभेच्छा. नाव सांगा दादा तुमचं.
महेश पवार, देवराष्ट्र, भारत.
बरं, गाव कोणतं? आज कोणता बैल आणलाय? मित्रांनो, देवराष्ट्रीचा भारत पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. चांगलं मैदान भरपूर गाजवतंय आता. किती मैदान झाले चालू सीझनला गुलाल?
असं झाली.
पाच सहा गुलाल झाले. कुठल्या खांदी पळतो?
उजवा खांदा.
उजवा खांदी पळतो. पुसेगावात गटपास केला ना? बर बर, बास की काय पाहिजे अजून? हा, आदत घेऊन. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सिद्ध बैलगाडी मालक राजू शेठ जवळेकर यांचा हरण्या पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज हरण्या कोणासोबत पळणार कसं काय?
नमस्ते. घरचीच गाडी आहे.
घरची गाडी. कोण कुठला बैल आहे?
गोट्या.
हा गोट्या का? गोट्या.
हो.
बर, कुठं असते ते हरण्या? कुठं असतो आता?
रावशे राजू इनामदार, याळगाव. हां, कराडमध्येच बांधाय.
येळगावला असते. बर, कराडमध्ये. चालतंय, शुभेच्छा.
धनाजी पाटील काले.
नाव काय जे?
त्याचं निशान.
निशान. आणि पलीकडचं?
तो सिकंदर.
सिकंदर. अरे वा, कालीचीच आहेत काय?
घरचीच गाडी आदत आहे. कालेजी दोन.
आदत आदत आहेत काय?
ती आदत आहे, दुसरा आहे.
बर बर, घरची गाडी का हो दादा?
घरचीच गाडी आणणार. घरचीच पायऱ्याला काय, घरचीच पळते गाडी.
हां,
हां,
काय अडचणी पायऱ्याला ना?
नाही नाही, घरचीच आम्ही पळवतो.
चांगली पळती गाडी.
पळते पळते.
बर, कसं वाटतंय मैदान वगैरे?
चांगला आहे, चांगला बेस्ट.
व्यवस्थित आहे. टेबल लँडच वाटायला लागले. हा, पहिल्यांदाच मला वाटतं या फाटीवर मैदान आहे ना?
<laughs> हो,
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. घरची गाडी यापूर्वी कुठे पडली?
पळाले. बारकी सारे मोठ्या मैदानात पळालेले.
बर बर, चालतंय. हा कुठल्या खांदी पळतो?
दुई खांदे दोन्ही पळते.
दोन्ही खांदी. मग काय टेन्शन नाही, कुठं पण येऊ दे, पब्लिकला येऊ दे, कुठं नाही कुठं नाही.
कुठं बी कशी बी घालायचे, त्याचं काय. ह्यो बा पब्लिकला चालतो, ह्यो पब्लिकला.
अरे हो, चला दादा, मग काय टेन्शन नाही, घरची गाडी म्हटलं.
हा.
चला, हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झालाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. अरे मामा, काय म्हणताय आज बक्याला आणले?
नमस्कार. हो.
बर बर, आज गुदेबाई पण आलाय मोहिल शेठ.
लयच ट्रॅफिक जाम झालंय. बर बर. आज अं, त्यांच्या मनातील जोडी पळणार आहे हा?
हो.
काय सांगेल किती अं, जोडीबद्दल काय सांगेल?
गाडीने चांगले मोठे बक्षीस मारलेलं आहे.
हा.
चांगली गाडी पळती.
बर बर.
सरांची इच्छा होती, सरांच्या गा भागातलं मैदान आहे.
आणि मामा अं, बकासूर अं, या भागात अं, किती वेळा पळला या आधी अं, कार्वे भाग?
कराड भागात पळला याच्या आधी, मागं बी दोन चार मैदान पळलाय तो.
बर बर बर. आज किती वेळ गटात पळणार? गट वगैरे कळलं?
अजून नाही निघाला.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
चिंचणीकरांचा मार्तंड पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. आणि पलीकडचं
पलीकडचा वाघीर.
वाघेरीचं बैल आहे काय? नाव काय त्याचे?
हा, माहित नाही.
नाव काय माहित नाही का? बर, वाघेरीचं बैल आहे मित्रांनो. आज कसं काय नियोजन?
आज वाघीरच्या सरपंचाचा बैल आहे.
सरपंचाचं बैल आहे का? बर बर बर. कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली का नाही? व्यवस्थित, एक नंबर. तोंडावरूनच कळते की विषयच नाही, आज फक्त पळायचंय आज गाठाला. चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
चोराड.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
बैल पक्ष्या.
पक्ष हा काय? आणि पलीकडचं यो पक्ष. आणि ह्याचं नाव काय?
जुगार.
काय जुगार?
जुगार जुगार.
अरे काय वेगळंच नाव ठेवलंय का हो? असं का नाव ठेवलं
हाय तो जुगार.
का बरं? सांगा की जरा प्रेक्षकांना काय म्हणजे.
हाय तो त्या मापाचा बैलच आहे जुगार, म्हणून नाव त्याचं जुगार.
हा हा हा. आज कसं काय नियोजन?
नियोजन हाय पक्ष्यानं काय ते ब- नाही, दु- दुसरा काय बलमा.
पक्षान बलमा पळणार आहे. बर,
आणि पक्ष्यान तेज पाळणार.
चला शुभेच्छा तुम्हाला. छोटे आहे, काय म्हणते आज कुठला बैल आणलायस? सोन्या आलाय वे. गाव कुठलं तुझं? पोतलेच आहेस वे तू. कितवीला आहेस? तिसरीला आहेस वे. बर, चला शुभेच्छा. वाघावचा बाब्या सुद्धा आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. आज कसं काय आदत आहे काही? बर, मग ओपनच्या मैदानात आणलंय. ओपनला पळायचं ते ते कळत नाही त्याशिवाय. चला शुभेच्छा. खानापूर ऐनवाडीचा सागर पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. के जी एफ पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन?
नमस्कार. नियोजन आहे आपल्या मित्राचाच बैल आहे.
बर, हम्म, पहिल्यांदाच आलंय या भागात?
हा, चोराडचा बैल आहे, त्या बैलासोबत आहे. नाही नाही, हे बघा भरपूर पळाला बैल.
बर बर. के जी एफची कुठं मैदान झाली चालूला आता काय?
के जी एफचे आता आत्ता बैल आजारी होता, अजून बघा त्याच्या पाठी अजून लेप आहे, त्यामुळे बैलाला शक्यतो करून आज लय दिवसातून काढायला आहे.
हां, बरेच दिवसांनी काढलाय बाहेर.
बरेच दिवसातून काढला. आता तो पलीकडे बलमा आहे आपला, तो बलमा असतोय बघा सारखा.
कसं काय वाटतंय मैदान, फाटी वगैरे पाहिली की?
मैदान मस्त आहे, फाटी नियोजन हे मस्त केलंय बघा.
हां, व्यवस्थित आहे.
होय.
चला शुभेच्छा. मित्रांनो पुष्पा पण दाखल झाला बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय आज कसं वाटतंय फाटी वगैरे काय?
नमस्कार. सुंदर फाटे.
हा, बरेच दिवसांनी दिसला पुष्पा.
मुंबईत होता बैल.
मुंबईत होता का? बर बर.
चार पाच दिवस
कारण मी व- बघितलं चार पाच मैदानात काय दिसला नाही.
मुंबईतच होता.
मुंबईत होता. आज अं, काय अपेक्षा काय आहेत आज पुष्पाकडून?
आज काय आलोय म्हणजे
फ्रेश वाटतोय पण आता फ्रेश वाटतोय बैल म्हटलं आता.
हा.
कुणासोबत पळणार आहे आज?
आज बापू बापू आंबेकरांचा दुर्गा.
बर बर, टॉपचा पायरा आहे मग. दोन्ही टॉपची बैल म्हटल्यावर काय आज काय विषयच नाही. चला शुभेच्छा तुम्हाला.
त्याच्या हातात आहे गुलाल लागायचं.
नशीब असलं तर होणारच.
टॉपचं काय पैर सगळ्यातच असतं, असं काय नाही.
चला शुभेच्छा. चा बाजी पण आला बघा या कारवेच्या मैदानामध्ये. राजाची कुर्लेचा बाब्या पण आलाय बघा तीनशे दोन या कारवेच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं दादा तुमचं?
गाव कुंडल.
बर, नाव काय तुमचं?
चेतन येडके कुंडल.
आ- आज कोणतं बैल आणलं काय?
बादशाह बैल आणला.
बादशाह लयच करंट आहे बादशाला. हा
हो, ते रील्स एक व्हायरल झालेली माहिती आहे का तुम्हाला? तोंडाला तिरका झालेला.
कुठली हो दादा?
चमत्कारा म्हणून तुम्हीच रील्स एक सोडलेली होती बघा.
बर बर बर.
तोंडाला निकालात बैल तिरका एकदम आडवाट बसलेला तो तो बैला.
हा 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 हाच आहे वे. बर बर. आज कसं काय नियोजन?
नियोजन मोठ्या भावानं केलंय, गणेश बोटरे बैलाचे मालक.
बर, कसं वाटतंय मैदान वगैरे कसं वाटतंय?
एक नंबर आहे, आत्ता बैल उतरला.
व्यवस्थित. बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
गोळेश्वर.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
राजा.
राजा आलाय मित्रांनो गोळेश्वरचा. आज कसं काय पायरा वगैरे काय मालकाने केलाय?
राजा मालकांना ठरवलं.
कसं वाटतंय फाटी वगैरे मैदान व्यवस्थित आहे?
चांगलं चांगलं.
किती वेळ गटात पळणार आहे?
आता ते मा ते गेलेच बघा.
बरं चला.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं काले.
काले. आज कोणता बैल आणलाय?
वायर आणला.
कालेकरांचा वायर आलाय मित्रांनो या कारवेच्या मैदानामध्ये. आज कसं काय भागातलं मैदान बऱ्याच दिवसांनी, नियोजन कुणासोबत आहे काय?
हो, आहे चांगलं चांगलं नियोजन ह्याच्याबरोबर ह्याच्याबरोबर त्याचं नाव काय माहीत नाही.
हम्म? नाव काय याचं? बर चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बातवड्याचा सुंदर पण आलाय बघा या कारवेच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, आज कसं काय नियोजन पायरा वगैरे काय?
नमस्कार. पायरा काय शेटनी नाही सांगितलेला.
बर, कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान आहे चांगलं, गावचं वाडगावचं.
गावचं वडगावचंच आहे का? बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोण तुमचं?
नमस्कार. पाली.
बर, कोणती बैल आणलेत आज?
मल्हार आणि हरण्या.
बर, आज एकत्र पळणार आहेत कसं? घरची गाडी पळणार आहे.
घरची गाडी.
चला शुभेच्छा.